Nalasopara पूर्वेच्या आचोळे रोड येथील द्वारका हॉटेलला आज दुपारी अचानकपणे आग लागल्याची घटना घडली आहे. ही आग इतकी भीषण होती की संपूर्ण हॉटेल यामध्ये जळून खाक झालंय. मंगळवारी दुपारी अचानक तीन वाजताच्या सुमारास या हॉटेलला आग लागली. याची माहिती Vasa-Virar महापालिकेच्या अग्निशमन पथकाच्या जवानांना मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले. दोन तासाच्या अथक प्रयत्नांनंतर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र सहा ते सात जणांना दुखापत झाल्याची माहिती समोर येते. या जखमींना वेगवेगळ्या रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलंय. घटनास्थळी अग्निशमन दलाचे जवान, पोलीस आणि Vasa-Virar महापालिकेचे अधिकारी दाखल झाल्यानंतर त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणून आगीवर नियंत्रण मिळवलं. लागलेल्या आगीचा भडका इतका मोठा होता की आजूबाजूच्या रहिवाशांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलं होतं. या हॉटेल शेजारी नवीन गटार बांधण्याचं काम सुरू होतं. या ठिकाणी जेसीबीच्या सहाय्यानं खोदकाम करण्यात येत होतं. या दरम्यान गुजरात गॅसची पाईपलाईन फाटल्यामुळे ही आगीची घटना घडल्याचं स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात आलंय.
म्हणजे आताच माहिती पडली की या ठिकाणी आग लागलेली आहे. म्हणजे आता हा एक इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे की आग कशामुळे लागली, परंतु कुठेतरी ही आता इथे महापालिकेचं काम चालू असल्यामुळे कुठे ना कुठे असं मला वाटतं की इथे हे जे गुजरात गॅसची लाईन वगैरे जाते, म्हणजे अजून प्रायमरीली मी सांगतो असं म्हणजे हंड्रेड पर्सेंट नाही, पण कुठेतरी ह्या निष्काळजीपणामुळे कुठेतरी गुजरात गॅसची पाईप फाटल्यामुळे आग लागली असं लोकांकडून असायला ऐकायला येते. त्यामुळे ही कुठे ना कुठे आगाला कारणीभूत कुठे ना कुठे महापालिकेचा कॉन्ट्रॅक्टर आणि महापालिकेचे अधिकारी आहेत.
दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास पोलिसांना फोन आला होता. काही नागरिकांनी फोन केला होता. त्याच्यात कळाले की द्वारका हॉटेल जे व्हेज हॉटेल आहे आचोळे तुळींज रोडवर, त्या ठिकाणी आग लागलेली आहे. तर आम्ही त्वरित फायर ब्रिगेडला, त्यानंतर आमचे अधिकारी व वाहतूक शाखेचे अधिकारी यांना कळून घटनास्थळी पोहोचलो. घटनास्थळी वाहतूक नियमित केली. त्यावेळी फायर ब्रिगेड करून अग्निशमन दल व त्यांचे अधिकारी स्पॉटवर आलेले आहेत. ते बी आग विझवायचा प्रयत्न करत आहेत.
किती लोक जखमी आहेत?
जखमी प्राथमिक स्टेजवर तीन लोकांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले आहे. बाकीचं सध्या फायर ब्रिगेड अग्निशमन दल त्यांचं काम करीत आहे आग विझवण्याचं. नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के आग विझलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय प्रकार आहे ते कळेल.